हॅलो फ्रेंड्स, कशा आहेत सर्वजण? ॲप सर्वजण ठीक असतील. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आमचा संस्कार नाचायला आहे. आम्ही चाललो गावाकडे आणि गावाकडे जायची पॅकिंग सुरू झालेली आहे. अशा प्रकारे अहो करत आहेत पॅकिंग. संस्कार दोन्ही टेडी न्यायचे. हम्म, नाव काय सांग की आमच्या संस्कारच्या टेडीचं नाव काय होतं? नाव काय?
अनु
हां
ह्याचं नाव आहे अं, बाबू, ह्याचं नाव आहे.
हां चेंज झाली का नावावर?
त्यांचं नाव
हम्म, दुसरंच होतं नाव, दुसरंच होतं.
अनु. अनु कोणता अनु?
मुन्नून चुन्नू काय तर होता.
मुन्नू टुन्नू.
हां, मुन्नू कोणता आहे?
मुन्नू हे.
व्हाईटवाला मुन्नू.
हे आहे मुन्नू.
हां, आणि चुन्नू. हां, संस्कारचा फेवरेट कोणता आहे?
दोन्ही.
दोन्ही. ओके, ठेवा. आमची अशी चालले, पसारा भरून चालू आहे.
N O N O A B.
अशा प्रकारे आम्ही निघालेले. हो, लय गडबड झाली, उशीर झाला, अवघड दाखवायला लागलेत मला म्हणून मी बॅगमध्ये टाकलं होतं ना. लय घाई करायला लागली, मारतेच वाटायला मला आज. एवढा मायावर ओरडा चाललाय. अशी गाडी बुक केली आणि संस्कारची गाडी आली आहे. संस्कार बघा उड्यासारखा येड्यासारखा उठून निघाला.
मग आगे बढ़ता.
हां बस.
चाबी कशी? चाबी लावायला लागते.
बसायला की नाही?
नाही निघाले.
बाय. <laughs> ए, कहाँ जा रहे हम? संस्कार बताओ, कहाँ जा रहे?
वारी पे.
वाडी पे. गावाकडे चालले आम्ही. अशा प्रकारे निघाली आमची गाडी आणि हे आमचं क्वार्टर. बाय बाय क्वार्टर, येऊ वापस लवकरच. संस्कारचा टीडी सोबतच.
हे ना झोपलं.
झोपलं का?
हा, झोपलं.
झोपे का? बच्चे पूरा थांबते रस्त्यामध्येच.
अशा प्रकारे आम्ही पाच वाजता निघाला होता. पूर्ण पाच सात वाजले करेक्ट. सात वाजून पंधरा मिनिटाला ट्रेन होती, तरी पण सात वाजून सात वाजता पोचलो. लय उशीर झाला होता.
चल ना पुढे ये.
अशा प्रकारे बॅग घेऊन आणि हात पकड. शिला असं बस. आमचा टेडी सोबत राहणार. हे जेवण घेतलं, बिर्याणी घेतली. उशीर झाला होता घरी येऊन आम्हाला काही बनवून दिलं नाही.
जेवण करते.
खाणं खावा. तिथे बसले होते. नाही तर श्याम पण चलाला इथं. अशा प्रकारे उदगीर आलंय. हम्म, लय कंटाळा आला. ये लागलं डोक्यात. इथं बस बरं, इथं बस, ह्याच्या बस. हा बस बस, सोड हात, नाचू नको.
तुम्हाला बस लगेच सुरू होईल.
संस्कार हा
सुरू होईल म्हणलं अजून इकडं आणि इकडं बस.
इथं बस. तू उदगीरला जायचं, इथं बस. आणि श्लोक भैया वाडीला येते. ओके. शी घाण बघ किती. हे सर का हो तुम्ही ही उदगीर व्हिडिओ करायला मी. हा जाईल बरं माहेराला. हो मला ढकलून द्यायचं तिथून, मी असं थांबले तर. तिकडं मामा बघ, मामा बघून असा.
माझे केस काय
हा दिसला दिसला श्लोक भैया दिसला दिसला दिसला.
पडत आहे ना तसं येडं करतो ना तसं.
बघ बघ आला श्लोक भैया आला, श्लोक भैया आला आला.
थांब रे.
अय्यो गळ्याला पडणं गळ्याला पडणं. मामा हळू या हळू या. हॅपी बर्थडे साईबाबा. अरे बॅगच राहिली मध्ये. थांबा इथेच. हा हा साई मामाला बोल, साई मामाला हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी Birthday.
Thank you. चला येणार हो का कुठं?
जा बाय.
चला चला, बाय.
आज नाही जायचं म्हणाले.
अरे थांब.
हा पडशील पड. मी चालले हा, मी जाऊ का?
नको, तू
तू आणि पप्पा जा ना आता, बस झालं की आता. मला जाऊ हे चाले हो मी.
चला जाय जाय. आई आई आई
बाय.
बाय हो की.
तू कशी वाल्या जाऊ का श्लोक? हा बघ बघ माझा श्लोक कसा म्हणते नको म्हणून.
थांब रे, थांब रे.
इकडं संस्कार थांब. आणि ती बॅग श्लोकची आहे का? लागला की शाळेला? अरे श्लोक संस्कार कसं वाटायला?
चांगलं
भांडणं करायला दोघाला कशाला? सही द्यायला?
नको.
कसं करते?
हेच चलाले आता पेन हे दागिने संस्काराचा बघायला त्याच्या भावाला.
इथं नाही तर झालं.
पूर्ण ट्रेन रिकामी.
काय तुम्हाला
जरा चलत नाही नवीन नवीन.
मागे.
अशा प्रकारे आमच्या आईनं उदगिरून डबा दिला होता, ते डबा खाला आम्ही ते बसला. संस्कार मधल्याने करायला वा- गावाकडे आल्याला वार लागलं त्याला इकडलं. हे श्लोक आमचा आहे, चष्मा लावून हिंडायला ऊन लागायला म्हणून. हे बाळूभाऊ आमच्या आवचे छोटे भाऊ आहेत आणि आमच्या आव मी दिसतो.
दोन लावला.
आवा संस्कार फोटो काढण्यात आली बरं, ब्लॉग मध्ये घ्यायला गेले. चला जेवा.
जा मग झाडाच्या खाली.
चटणी.
काय होणार?
अरे पाणी पिऊ नको नसता संस्कार, जेवायचं बाग. मला कोणी जेवायचं ना झालं.
एक मोरी.
यायला थांबा जरासं थंड होऊ दे इथे फरशी.
ये मा ये तो पाणी तो पाणी राहते.
ते पोरग बार काय त्याच्या अंगावर थुकले बरं का तोंडाचं.
पिशवी काढ बरं तू. जाते मामाला म्हशी वळ लागते.
थांबा बापा, पायाला हाणताल बघा माझ्या इथं.
पप्पा, लास्ट डबा काय, पहिला डबा?
रोटी दिली ना वाटत रोटी दिली का नाही?
दोन्ही कोण बी राहते.
कसला वाया
अशा प्रकारे आमचं जेवण ते झालं. भाऊ आले होते तोपर्यंत मग आम्ही निघालो, कारण भाऊ यायची वाट बघत बसलो होतो म्हणूनच थांबला होतो थोडा वेळ.
संस्कार टेडी कसं दाखव.
अरे तुझा कुठं काढ.
अरे तुमची गाडी आली का? बसला होता तुम्ही मध्ये जाऊन? हा होय.
एक थोडा भाऊ पाण्याची पिपी काय घेऊन आहेत
ही पाठीवर ठेवायच्या श्लोकची.
हो किती?
हा काय भरोसा नाही रे बापा, सांभाळून सीट बेल्ट लावून बसावं लागते. संस्कार काढ वरले सीट काढून टाक.
लोक मागे अच्छा अंकलला म्हणून
हा ना, बघ.
त्याला असं.
येते मोरी येते नंतर.
ये ना कड्याला बसायचं का मध्ये बसतात?
थोडं मदत बस ना.
आला घरी आले आमचे सगळे न्यायला. संस्कार श्लोक ए समा बसा रे, ड्रायव्हर चेंज झालाय बघा.
आई. हा चाचू झाला.
आणि अर्ध्या रस्त्यात गेलो. अशा प्रकारे आम्ही पाणीपुरी खाल्ली. गावाकडची पाणीपुरी एकदम भारी लागते, बेंगलोरमध्ये नाही, प्लेटात बनवून देतात नंतर, असं खावं वाटत नाही. आणि पाणीपुरी खाऊन निघालो. एकदम हायवे रस्ता होता एकदम चांगला, एकदम मस्त. थोड्या वेळातच पोहोचलो आणि भाऊभावांच्या गप्पा चालू होत्या. आमचा ब्लॉग आज कच्चा कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.